तिसरीला आहे, म्हणजे किती वर्षाचा आहे? 8 वर्षाचा आहे, बरोबर आहे. शाळेतून आल्या आल्या पोराला काय लागतो? बोला बरं. आता मुलगा मला आहे, मुलगा तुम्हाला, ए मुलगा मला आहे, मुलगा तुम्हाला आहे, मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे. काय लागतं महिला मंडळ आल्याबरोबर? जेवण. आई, ए आई, भूक लागली का? आई, आई भूक लागली. कितीची पोरगी आहे? पाचवी. कळतंय तिला काही? आई भूक लागली का? भूक. आई म्हणते, आई काय करते? टोपलं उचकते, टोपलं. भाकर एकच आहे, खाणारे दोघ जण आहे. बारीक चुरते, कालवण होते आणि पुढं बसते. पोरांना हसत खेळत जेव घालते, हसत खेळत. पण ती पाचवीची पोरगी जेवताना काय म्हणते माहितीये? आई खाय का आई, 2-3 घास खाय. आता खरं सांग का, तिची खाण्याची इच्छा आहे, पण भाकरीच पुरणार नाही. ती काय म्हणते माहिती का? संध्याकाळी जेवण नाही. त्या पोरीचं वाक्य आहे का? ती पाचवीची पोरगी म्हणते, आई जेव ग आई जेव, तू 2-3 घास जेव. माझा बाप जर दारू पिऊन आला ना, मारेल तुला आई, मारेल, आणि तुला जेवू नाही देणार का आई, जेव. दोघ जण मुलं बहीण भाऊ जेवण झालं की गृहपाठले येतात. अंधार पडला का दारुडी अवलाद धुळात येते. दारुड्याच्या शिव्या कोणत्याच लेखकाला अजून लिहिता आल्या नाही. इतक्या भिकार अवलादीच्या शिवाय देवानं कृपा करावा, आपल्या वाणी सुद्धा त्या कधी येऊन देऊ नये. इतक्या नालायक शिव्या. दारुड्याचा आवाज ऐकला का ते पोरग दप्तर टाकीत आणि बहिणीच्या कुशीत घुसतं. त्याला माहित आहे आता माझा बाप भांडायला सुरुवात करणार. ती पोरगी दप्तर ठेवते आणि बहीण भाऊ खाटाखाली राबतात. ही दारुडी अवलाद घरात येते, ताटल्या फेकून देते, बायकोला दोन चार शिव्या देते. आवाजानं पोरग बहिणीच्या कुशीत घुसतं आणि पोरग बहिणीच्या कुशीत घुसून टापकन झोपी जातं. आणि ती पाचवीची पोरगी तोंडावरची गोधडी काढते आणि माझा बाप माझ्या आईला कसं मारतो हे पाहते. आई रडते. ही अवलाद दारुडी या हरामी तिचे केस धरू धरू तिला मारतात. कसायाला गाय देणं आणि दारुड्याला मुलगी देणं याच्यात काहीच फरक नाही. तुमचं काय? दारू तुम्ही भरपूर प्या, दारूबद्दल आपलं मत नाही. दारू आंघोळीला वापरा, दारू बाथरूमला न्यायचा, दारूनं कपडे धुवा, कारण दारू बोलेल तो सकाळी दिसणार नाही, त्याची बातमी पडेल. दारुड्यांच्या इंदुरीकरांनी भावना दुखवल्या, त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. आमच्या ठोका. पण सगळ्या दारुड्यांना भगवान शंकरापुढे सांगतो, फक्त तुम्ही बायका करू नका, असे हिंडा, पण एखाद्याच्या मुलीची जिंदगी बर्बाद करू नका. उजेडत होते पुण्य अंधारात.